City News, वसा जनसेवेचा.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तथा मार्गदर्शनासाठी आता कुठे राष्ट्रवादीला शरदचंद्र पवार गट कार्यकर्ता मेळावा घेण्याची जाग आली आहे. आज बुलढाण्यात प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी येथील राष्ट्रवादी भवन येथे कार्यकर्ता मार्गदर्शन मेळावा घेतला. परंतु या मेळाव्याला ना शिस्त होती ना गर्दी. त्यामुळे स्थानिक पदाधिकारी किती पॉवरफुल आहेत हे सिटी न्यूजने घेतलेल्या छायाचित्रांमध्ये दिसून येत आहे. जनतेची कामे देखील करत नसलेल्या या निष्क्रिय पदाधिकाऱ्यांना मेळावा सुद्धा नियोजनपूर्वक घेता आला नसल्याची चर्चा यावेळी होती. प्रदेशाध्यक्षपदी शशिकांत शिंदे यांची निवड झाल्यानंतर त्यांनी राज्यभरात मार्गदर्शन मेळावे घेऊन कार्यकर्त्यांची फळी निर्माण करण्याचे, संघटन बांधणीचे काम हाती घेतले आहे. दरम्यान मलकापूर मार्गावरील राष्ट्रवादी भवन येथे राष्ट्रवादी शरद पवार गटाचा कार्यकर्ता मार्गदर्शन मेळावा आज आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे, रोहिणीताई खडसे, जिल्हाध्यक्ष रेखाताई खेडेकर, माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे, नरेश शेळके आदी पदाधिकारी या कार्यकर्ता मेळाव्याला उपस्थित होते. परंतु हा कार्यकर्ता मेळावा फ्लॉप झाल्याचे चित्र होते. अत्यल्प पदाधिकारी व कार्यकर्त्यांची उपस्थिती दिसून आली. रिकाम्या खुर्च्या पाहून मान्यवरांनी भाषण थोडक्यात करून औपचारिकता केली. दरम्यान राष्ट्रवादी शरद पवार गटाला झळाळी आणण्यासाठी आणखी खूप प्रयत्न करावे लागणार असल्याची चर्चा यावेळी रंगली होती. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.